सोलापुरातील बजरंग दलचे योगेश सलगर यांना धमकीचे पत्र आले असून त्यामध्ये पाच दोन दोन हजार चोवीस रोजी पोलीस उपायुक्त solapur यांना देशविघातक कृत्य करणार असल्याचे सोलापुरात अयोध्या काशी मथुरा बॉम्बने उडवणार असे पोस्टद्वारे धमकीचे पत्र पाठवण्यात आले. दिनांक तीस एक दोन हजार चोवीस रोजी विश्व हिंदू परिषद बजरंग दल solapur जिल्हा बलोउपासना प्रमुख योगेश पिरचंद सलगर यांच्या राहत्या घरी धमकीचे पत्र पाठवण्यात आले. पोलिसांनी गुन्हा दाखल करून न घेतल्यामुळे आज पोलीस आयुक्तांचे निवेदन गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था solapur व शिवसाम्राज्य सामाजिक प्रतिष्ठान solapur यांच्या वतीने संबंधितांवर कारवाई होण्याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित विश्व हिंदू परिषद बजरंग दल solapur जिल्हा संयोजक दीपक मुक्ता, शहर मंत्री रवी नामदास, महाविद्यालयीन प्रमुख सतीश आनंदकर, भवानीपेठ प्रखंड मंत्री महादेव स्वामी, सामाजिक कार्यकर्ते दिनेश भाऊ वरपे, आकाश शिरवणे व बजरंग दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
जय श्रीराम. मी आपला विश्व हिंदू परिषद बजरंग दल जिल्हा बलोपासना प्रमुख योगेश पिरचंद सलगर तीस जानेवारी दोन हजार चोवीसला पोस्टाच्या माध्यमातून माझ्या राहत्या घरी एक लेटर आला होता. त्या लेटरमध्ये धमकीच्या स्वरूपात अयोध्येमध्ये असणारे प्रभू श्रीरामचंद्रजींचं मंदिर व काशीमध्ये महादेवाजीचं मंदिर व मथुरेमध्ये श्रीकृष्ण मंदिर आम्ही बॉम्बनं उडवू असे त्या पत्रामध्ये उल्लेख होते व काही राजकीय मंडळींना अर्वाच्य भाषेमध्ये शिवेगाळी करण्यात आली व जे बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला संपूर्ण भारतभरात जल्लोष साजरा करण्यात आला राम प्राण प्रतिष्ठे प्राण प्रतिष्ठापनाचा कार्यक्रम व सोलापुरात आमच्या विविध भागामध्ये त्या दिवशी खूप मोठे हिंदू समाजानं जल्लोष साजरा केला. त्यामधलाच एक पाणीवेस तालीम या ठिकाणी खूप मोठा जल्लोष साजरा करण्यात आला व टिळक चौकात भागातही सगळ्यात मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. त्यांनाही या पत्राद्वारे धमकीचं लेटर दिलेलं आहे की तुम्ही आज हे सण साजरा केला, आम्ही तुम्हाला बघून घेऊ. तर ह्या सगळ्या अनुषंगानं आम्ही तीस जानेवारी दोन हजार चोवीसला आमचे प्रमुख पदाधिकारी घेऊन जोडभावी पेठ पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार नोंदवण्यास गेलेले असताना तिथले वरिष्ठ पोलीस निरीक्षक करण कोट साहेबांनी आम्हाला असं उत्तर दिले की हे सगळं पत्र निरर्थक आहे, निनावी आहे व आम्ही गुन्हा दाखल करून घेऊ शकत नाही. आम्ही योग्य ते चौकशी करू, चौकशी करून आपल्याला उत्तर देऊ व तसेच आपल्याला जर काय संशय आढळलं, काय घातपात होण्याची शक्यता आपल्याला वाटली तर आपण मला फोनच्या माध्यमातून कॉल करा. व ही घटना होऊन अद्याप पाच दिवस झालेला आहे तरी पोलीस प्रशासनाकडनं कोणतीही सखोल चौकशी होऊन आरोपीला सादर करण्यात आला नाही. त्यामुळेच आज गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था solapur व शिवरा शिवसाम्राज्य सामाजिक संस्था आम्ही दोघं मिळून या ठिकाणी सन्माननीय सन्माननीय सी पी साहेब यांना निवेदन दिलेलं आहोत की सोलापुरात सकल हिंदू समाज एक गुन्ह्या गोविंदा नांदाची सगळ्याला घेऊन हे प्रयत्न सुरू आहे, पण काही जिहादी मनोवृत्ती या सोलापुरामध्ये असंतुलन पसरून खूप मोठा धार्मिक उन्माद माजवाच्या तयारीमध्ये आहेत. त्याचं उदाहरणार्थ बावीस तारखेला आपल्या solapur शहरामध्ये काही ठिकाणी आपल्या हिंदू बांधवांवर हिंदू बांधवांवर प्राण घे प्राणघातक हल्ला झाला होता व त्याच निमित्तानं अक्कलकोट ता तालुक्यामध्ये देखील असेच हिंदू युवकाला डोक्यात कोयत्या कोयत्या घालून त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. ह्या सगळ्या गोष्टीचा मी निषेध करतो व सन्माननीय पोलीस आयुक्त साहेबांना विनंती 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 करतो की आपण ह्या सर्व गोष्टीमध्ये तात्काळपणे सखोल चौकशी करून जे कोण जे कोणीही दोषी असतील त्यांना शासनाच्या माध्यमातून आपल्या आपल्या माध्यमातून गजाआड करावे व योग्य ते कारवाई करावी एवढेच बोलतो. जय श्रीराम.